नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या 12व्या म्हणजे गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मीन राशीच्या जून 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण नेहमी सांगतो त्याप्रमाणे चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम आपल्याला निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण ठेवू शकता विशेष लक्ष या संपूर्ण महिन्यावर आणि करू शकता एक सुंदर नियोजन या संपूर्ण महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमण स्थिती परिस्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. तसेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यामध्ये कोणता करायचा आध्यात्मिक साधा सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच प्रत्येक वेळेला डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, प्रत्येक व्हिडिओच्या खाली, याही व्हिडिओच्या खाली दिलेले आहेत आणि ते व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण माहितीचे असतील, जसे की विवाह, करिअर या संदर्भातली अतिशय सुंदर माहिती आहे. चला तर मग जाणून घेऊया हा जून महिना आपल्यासाठी काय नक्की करत आहे, कसा राहणार आहे आणि कसे असणार आहेत ग्रहयोग. शनिग्रहाच्या साडेसातीचा दुसरा टप्पा आता सुरू झालेला असून गुरुग्रह नुकताच 14 मे पासून सुखस्थानामध्ये म्हणजे कुंडलीच्या चतुर्थ स्थानामध्ये आलेला आहे. तर राहू हा कुंडलीच्या 12व्या म्हणजे अशुभ स्थानात आलेला आहे. याचा सर्वात महत्त्वाचा परिणाम तो म्हणजे व्यवहारामध्ये आपल्या हलगर्जीपणामुळे व फसवणुकीमुळे होणारा आर्थिक नुकसान. तेव्हा आपले प्रत्येक आर्थिक व्यवहार फार काळजीपूर्वक आणि सांभाळून करायचे आहे. कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडून, लोभाला बळी पडून शॉर्टकट मार्गाने आर्थिक लाभ मिळवण्यासाठी गुंतवणूक, नवीन व्यवसाय यामध्ये पडायचं नाही. जे काही करायचं आहे ते पूर्ण सावधानता बाळगूनच. कोणताही लाभ मिळवण्यासाठी शॉर्टकट मार्गाचा अवलंब टाळणं हाच मोठा उपाय आपल्यासाठी ह्या संपूर्ण वर्षभरासाठी तर आहेच, अर्थात तो नेहमीच असतो, पण या वर्षात अधिक प्रमाणात. याची सुरुवात मात्र आजच्या या जून महिन्यापासून करायची आहे. लक्ष देणं, सावधानता बाळगणं. चतुर्थ स्थानात आलेला गुरुग्रह कामाची व्याप्ती आणि व्याप वाढवणारा राहतो, त्यामुळे कुटुंबाकडे आणि कुटुंबाच्या जबाबदारींकडे थोडंसं दुर्लक्ष जास्त होतं आणि यामुळे कौटुंबिक व्यवस्था काही प्रमाणात ढासळताना सुद्धा दिसते. आणि यावर उपाय म्हणजे सामंजस्य, धैर्य, सुसंवाद, वेळेचं आणि पैशाचं काटेकोरपणे केलेलं नियोजन, अवांतर खर्चाला घातलेला आळा. कारण या वर्षभरासाठी चतुर्थ स्थानात आलेला गुरुग्रह नोकरी व्यवसायात शुभ परिणाम द्यायला मदत करतो, मात्र मानसिक ताणतणाव मात्र जास्त वाढवतो. कसा राहणार आहे या गुरुग्रहाचा अंमल आपल्या राशीसाठी पुढे जून 2026 पर्यंत, म्हणजे मे 2025 ते जून 26, हे अवश्य जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य पहा. या जून महिन्याचा विचार करता व्यावसायिकांना नवीन व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी, नवीन लोकांशी संवाद साधण्यासाठी, आपल्या व्यवसायाचं आणि प्रॉडक्टचं योग्य ठिकाणी मार्केटिंग, जाहिरात करण्यासाठी सुंदर यश मिळवून देणारा हा या महिन्याचा कालखंड असणार आहे. कारण आपल्या सातव्या घराचा स्वामीग्रह बुध 6 ते 22 जून या कालावधीमध्ये त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे मिथुन राशीमध्ये सुखस्थानामध्ये राहणार आहे. सुखस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे व त्याला रविग्रहाची सुद्धा साथ मिळणार आहे. त्यामुळे सरकारी अधिकारी, राजकारणी, समाजातील प्रतिष्ठित आणि सन्मानित व्यक्तींचा परिचय होणं किंवा परिचय करून घेणं, त्यांच्याकडून योग्य ते सहकार्य, मार्गदर्शन, मदत मिळवणं, त्या दृष्टीने अवश्य आपण पावलं उचलू शकता या काळात. व्यावसायिक यशासाठी आणि वृद्धीसाठी लागते ती आर्थिक मदत. या महिन्यामध्ये आपल्या धनस्थानातून शुक्रग्रहाचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे 29 जूनपर्यंत. त्यामुळे आर्थिक आवक चांगली राहील आणि ती वाढेल सुद्धा. तर ज्यांना काही कामानिमित्ताने बँक लोन वगैरे घ्यायचं असेल त्यांनी अवश्य या काळात आपले प्रयत्न जोरकसपणे वाढवू शकता. अर्थात आपला सिबिल स्कोअर कसा आहे हे मात्र महत्त्वाचं, म्हणजेच आपले मार्केट क्रेडिट कशावर आहे ते जर फसलेलं असेल तर मात्र अवघड आहे. तसेच जुनी रखडलेली उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी केलेले प्रयत्न निश्चितच वाया जाणार नाहीत. सासूरवाडीकडून आर्थिक मदत या काळात होऊ शकते. नोकरदार मंडळींना शनी व गुरुग्रहाची साथ उत्तम राहील, मात्र कामाचा व्याप वाढताना दिसेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या संदर्भात काही निर्णय घ्यायचे असतील तर योग्य मार्गदर्शन घेऊन ते निर्णय घेतलेलं बरं राहील. कुठल्याही प्रकारचा मानसिक गोंधळ होणार नाही याची काळजी विद्यार्थ्यांना या महिन्यात जाणीवपूर्वक घ्यावी लागेल. सहाव्या घरामध्ये आलेला मंगळ ग्रह व याच घरातील केतू याबरोबर होणारी मंगळ ग्रहाची युती विरोधकांना नामोहरण करण्यासाठी आपल्याला मदत करेल. तरीही विरोधकांशी जास्त वादावादी आणि हुज्जत घालत बसू नका. तर उलट पक्षी काही विरोधकांबरोबर मैत्रीचा हात पुढे करायला हा कालखंड उत्तम राहील, आपला फायदा राहील. Travels and tourism, publication, social media, event managements, stationery, medical, hotel व्यवसाय, लक्झरी प्रोडक्ट, एंटरटेनमेंट, त्यास ही जी इंडस्ट्री आहे अशा प्रकारच्या क्षेत्रातील मंडळींना हा महिना विशेष लाभ मिळवून द्यायला मदतगार ठरणार आहे. आपल्या आरोग्याचा विचार करता या महिन्यात पित्ताचे त्रास सांभाळावे लागतील. एकंदरीत काय तर हा महिना कार्यवृद्धीचा राहील.
मात्र योग्य नियोजन करून चालावं लागेल. मानसिक शांतता ढळणार नाही याची सुद्धा काळजी एका बाजूला घ्यावी लागणार आणि कुठेही फसवणूक होणार नाही म्हणून सावध राहावं लागेल. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती करून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. यासाठी संपर्क नंबर आमचा जो आहे व्हॉट्सअपचा तो आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. या महिन्याच्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर विचार केला तर या जून महिन्यामध्ये banking, logistic, finance, oil, automobile, electronic, power, infra आणि स्टील, पेट्रोकेमिकल हे सेक्टर आपल्याला विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अवश्य त्यावर लक्ष ठेवू शकता, अभ्यास करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे. त्यामुळे कुठलेही गुंतवणुकीचे ट्रेडिंग करताना घाईने निर्णय घेऊ नका. मंडळी, ही होती आपल्या जून महिन्यातल्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं ते म्हणजे दैनिक राशीफळ या जून महिन्यातलं. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला आपल्याला अजून थोडं सोपं जाईल. महिन्याचा पहिलाच दिवस 1 जून शुभ आहे, गुंतवणुकीसाठी लाभ देणारा राहील. तर पुढचे 2 दिवस 2-3 जून आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, धावपळ आणि दगदग कमी करायची आहे, आपल्या विरोधकांवरती जास्त लक्ष ठेवायचं आहे, कार्यातला सावधपणा जास्त वाढवायचा आहे, हाताखाली काम करणाऱ्या लोकांना थोडं सांभाळून घ्यायचं आहे. 4, 5, 6 जून कागदपत्रांची कामं, महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी, महत्त्वाचे निर्णय, व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी अनुकूल दिवस. त्याचप्रमाणे विवाहविषयक निर्णय या काळात घेणं फायद्याचं राहील. 7-8 जून वादावादी टाळा. या दिवसात कुठल्याही प्रकारचे निर्णय फार काळजीपूर्वक घ्यायचे आहेत, आपल्या आरोग्यावर विशेष लक्ष द्यायचं आहे. 9 ते 16 जून हे पुढचे 8 दिवस महत्त्वाची कामं हातात घेणं, नोकरी संदर्भात निर्णय घेण्यासाठी शुभ दिवस. कार्याला भाग्याची साथ आणि वडीलधारी मंडळींची साथ या दिवसात मिळताना फार सुंदर दिसेल. धर्मकार्य, यात्रा, धार्मिक स्थळांना भेटी देणं यासाठी अत्यंत शुभ दिवस असणार आहेत. हे काही चांगल्या गोड बातम्या सुद्धा कानावरती येतील. 17-18 जून आरोग्य आणि खर्च या संदर्भातल्या थोड्या तक्रारी वाढताना दिसतील, त्यामुळे काळजी घ्या आणि अनावश्यक खरेदी टाळा, खर्च टाळा. एखादा लांबचा प्रवास या काळामध्ये संभवतो, तो करायला हरकत नाही, परंतु मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. 19 ते 24 जून पुढचे 6 दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करू शकता. जवळपासचे प्रवास कामानिमित्ताने करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. भावंडांची साथ या काळात आपल्याला उत्तम प्रतिसाद देणारे राहील. तर कुटुंब आणि स्वतःसाठी महत्त्वाचे निर्णय या काळात घेऊ शकता. कार्याचा गुणगौरव पद, प्रतिष्ठा, मानसन्मान यासाठी शुभ दिवस. 25 ते 28 जून हे पुढचे 4 दिवस आपल्या घरासाठी थोडा वेळ काढू शकता. घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी अचूक वेळ. वाहन, घर, जमीन जुमला यासाठी निर्णय घेणं, प्रत्यक्ष खरेदी करणं, पाहणी करणं, शोध घेणं यासाठी शुभ दिवस. आनंद देणारे हे दिवस राहतील. तसेच विद्या अभ्यास, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यूज यासाठी सुद्धा या दिवसात चांगली साथ मिळेल. मुलांसाठी जर काही निर्णय घ्यायचे असतील तर ते अवश्य या काळात पालक म्हणून आपण घेऊ शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग ह्यासाठी हे लाभाचे दिवस राहतील. 29 ते 30 जून आरोग्याकडे आणि विरोधकांकडे लक्ष द्यावं लागेल. काळजी घ्या, हलगर्जीपणा करू नका. मंडळी, ही झाली या जून महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याविषयीची माहिती. आता आपण जाणून घेऊया शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपण कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय. या महिन्यामध्ये राहूची साथ मिळवण्यासाठी विशेष आपल्याला साधना आणि उपासना करायची. यासाठी रोज सकाळी शिवाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप रुद्राक्षाच्या माळेवर शक्य झालं तर एक माळ अवश्य करा. हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण मात्र सुरूच ठेवा. म्हणजे ही होती आपल्या मीन राशीची या जून 2025 महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अर्थात आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. म्हणजे आपल्याला आमच्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने प्रकाशित केलेलं विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक आपण मागवू शकता. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. त्याचप्रमाणे शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, शिवलिंग, त्याचप्रमाणे विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचे असेल तर त्यासाठी आम्हाला व्हॉट्सअप करा, मेसेज करा, त्याबद्दल आधी जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्यात, एकामध्ये कापूर लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने घंटानाद करत एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत आपल्या वास्तूच्या सगळ्या भागामध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी फिरवावा. याचे शुभ परिणाम म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढीस लागते आणि असलेले जे काही अशुभ दोष असतात ते काही प्रमाणात का होईना कमी व्हायला खूप सुंदर मदत मिळते. तर मंडळी, आपल्याला या धूपदीप पात्राची ऑर्डर करायची असेल तर माहिती अर्थात डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण ऑर्डर करू शकता. तर असा हा जून महिना आपल्या मीन राशीसाठी आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना करूया. घेऊया विश्रांती या ठिकाणी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.